संघर्ष प्रतिष्ठान आयोजित क्रिकेट प्रीमियम लीग दोन हजार तेवीस या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी उपस्थित योगेशजी पाटील, आमचे भाऊजी, त्याचप्रमाणे पत्रकार शरदजी पाटील साहेब, माझे सहकारी सागरजी ठाकरे साहेब, संतोषजी साठे साहेब, साठे मॅडम आणि विशेष करून ह्या प्रतिष्ठानचे सर्व अध्यक्ष, सचिव, सर्व त्यांची टीम, सर्व खेळाडू, सर्व संघ मालक, खूप सुंदररित्या गेले चार दिवस आपण इथं क्रिकेट स्पर्धा बघत आहोत. सर्वप्रथम मी सर्व संघ मालक आणि खेळाडूंना त्यांचं अभिनंदन करेन, कारण गेली सात वर्ष कुठल्याही गालबोट न लागता होणारी एकमेव स्पर्धा ती म्हणजे शिव संघर्ष प्रतिष्ठान प्रीमियम लीग. आणि ह्या वर्षी सुद्धा कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता एक चांगल्या प्रकारची स्पर्धा आज आपण इथं पार पडताना आपण बघितली. मगाशीच सुरज दादा आणि यांनी सांगितलं की हे ग्राउंड ग्राउंड हे आम्हाला दिलेलं आहे, हे खेळण्यासाठी दिलेलं आहे, हे नक्की आहे, त्याची काळजी करू नका, कारण हे ग्राउंड काय जाणार नाही. ह्या ही जी ही जी स्पर्धा घडवली या स्पर्धेमध्ये एकोणतीस गावचे संघ इथे प्लेअर इथे खेळाडू खेळले, त्यातले जवळजवळ सोळा ते वीस गावं ही माझ्या मतदारसंघातले असल्यामुळे माझ्या मतदारसंघातलेही खूप खेळाडू इथे खेळले. परंतु हे खेळत असताना माझे सर्व खेळाडूंना एक विनंती असेल की अति क्रिकेटच्या मागेही लागू नका, याचा अतिरेक होईल अशा पद्धतीने क्रिकेट खेळू नका, कारण हा प्लॅटफॉर्म जो आहे तो आपल्याला विशिष्ट ज्या काही प्रतिष्ठान आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिळतो, पण अतिरेक जर त्या क्रिकेटचा जर झाला तर तो, तो कुठेतरी तुमच्याही दृष्टिकोनातून तुम्हाला कुठेतरी मागे घेऊन जाऊ शकतो. म्हणून क्रिकेटचा अतिरेकही करू नका. खूप सुंदर मॅचेस बघायला मिळाला, तुमच्याकडे चांगला तुमच्याकडे गुणवत्ता चांगली आहे, तुमच्या बॉलिंग, फिल्डिंग, बॉलिंग, बॅटिंग हे सगळं मी बघितलं, खूप सुंदर खेळतात आणि ह्याच्यासाठी या प्रतिष्ठानने तुमच्यासाठी हा मंच तयार केलेला.
पत्रकार शरदजी पाटील साहेबांचा सत्कार होतो. एक आदरणीय व्यक्तिमत्व शरदजी पाटील साहेबांचा सत्कार केला जातोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. उपसरपंच प्रशांतजी गोतारणे आणि लीगचे सचिव मनोजजी वलटे साहेब यांच्या शुभ हस्ते सत्कार केला जात आहे. एक डॅशिंग, अन्यायविरुद्ध ठिणगी, पोलखोल, रोखटोक, खळबळजनक बातमी ज्यांच्या माध्यमातून दाखवली जात असते, असे धडाडीचे संपादक पत्रकार आणि आमचे मार्गदर्शक मान्य शरदजी पाटील साहेब आपलं मनपूर्वक.
Thank you. माननीय MASHAL NEWS नेटवर्कचे संपादक शरदजी पाटील साहेब पत्रकार यांच्या शुभ हस्ते भाऊ मेघवाल यांना मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार. तर man of the match mega final मध्ये सहा बॉल तेवीस धावा, बॅटिंगचं परफॉर्मन्स आणि बॉलिंगचं सुद्धा तेवढं चांगलं प्रात्यक्षिक, fielding, all is well, well done भाऊ मेघवाल फायनल वेल डन. धन्यवाद असतील आपलं शिवसंघर्ष प्रतिष्ठान. Thank you D J. म्हणजे अमोलजी पाटील यांना विनंती करतो आपण आर्य वॉरियर संघ मालक महेश. टाळ्या कमी पडता कामा नये, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. ते संघ मालकांची मेहनत आहे आणि म्हणून लीग उभी राहते. प्रतिमा भेट दिली जात आहे स्थानकडनं या ठिकाणी प्रतिमा विठ्ठल रखुमाईची दिली जात आहे. सात रेड जिंकलेले आहेत छकडेवाला विजू दादा. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. संघ मालक राहून कमिटीमध्ये अफलातून मेहनत, पूर्ण आपला उद्योग व्यवसाय, केवळ महिनाभर फक्त लीग. अमेझिंग क्रिकेट, लगातार सर्वाधिक मॅचेस जिंकल्या, फायनल मॅच मध्ये तेवढ्या ताकद दाखवली. बिरसा ब्रिगेड आरडी वॉरियर. अतिशय चांगल्या प्रका- प्रकारे ही स्पर्धा अगदी निपक्षपाती आणि क्लिअर डिसिजन, फुल माइंड पंच आहेत आणि खूप चांगली स्पर्धा पार पडली. स्वतः अध्यक्ष. एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. ज्येष्ठ समालोचक दिनेशजी ठाकरे सरांचा सन्मान होतोय. प्रत्येक स्पर्धेला या वाडा तालुक्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान असतं, वाडा प्रीमियर लीग एक लाखाची स्पर्धा असेल, विभाग वाजवा जोरदार. वाडा टेनिस क्रिकेटचा आवाज, voice of Maharashtra tennis cricket Adwar Shelar यांचा सन्मान केला जाते. उत्कृष्ट क्रिकेट समालोचक म्हणून त्यांची मनोज चौधरी सुद्धा कमी वयाचे क्रीडापटू होते, पण त्यांच्यापेक्षा डबल ऍक्टिव्ह फक्त मुलगा त्यांचा निघालाय. नाव आहे कनक मनोज चौधरी यांचा सन्मान. महाराष्ट्रातील अकरा वर्षाचा स्कोरर. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत. चला, तदनंतर आम्ही उल्लेख करत असतो
प्रेक्षकांचा लाडका आवाज, मान्यवरांचा लाडका आवाज आणि खेळाडूंचा लाडका आवाज सूरज पाटील सर यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
हे सुद्धा वाडा टेनिस क्रिकेटमध्ये वाडा तालुक्यातील आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून बघायला मिळाली. जोरदार टाळ्या वाजवायच्या डीजे ऑपरेटर यांच्याकरिता. सुंदर डीजे ऑपरेटिंग सिस्टीम, शांत स्वभाव पण एक दरारा बॉलिंगचा असलेला गोलंदाज ओवी स्पोर्टिंग अनिल पाटील.
नक्की त्याचा अफलातून राहिला प्रत्येक मॅच मध्ये. ह भ प विलास महाराज प्रतिष्ठान, जोरदार टाळ्या. आणि दिनेश कोदे यांच्याशी मी थोडं हितगुज करेन अर्धा. तुम्हाला पहिले शुभेच्छा असतील, तुम्हाला राष्ट्रीय स्तरावर एक उत्कृष्ट सरपंच पुरस्कार मिळाला. आपलं वय काय?
माझं आता अठ्ठावीस चालू आहे.
बघा, छोटा फटाका बडा धमाका. त्यांचं वय अठ्ठावीस आहे, रनिंग अठ्ठावीस मध्ये असताना एक चांगलं काम ते करतायत, क्रिकेटला वेळ देत आहेत. हबब संघ टॉप थ्री मध्ये पोहोचलेला आहे. सुपर बॅटिंग पाहायला मिळाली, संकटातून तुम्ही तारतलं टीमला. तर यावर्षी आयोजनाबद्दल तुमचं काय मत जाणून घेईन, कसं वाटलं आयोजन नियोजन?
अ, आयोजन तर खूप छान आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन या स्पर्धेमध्ये बघायला मिळतंय. आणि अ, थोडंसं एक विनंती असेल माझी या मंडळाला की बरेचसे जे खेळाडू आहेत, म्हणजे जे धंदेवाले म्हणजे कंपनीमध्ये कामाला जातात ते खेळाडू या वर्षी या स्पर्धेला मुकले. म्हणजे माझी या एक विनंती असेल की त्या खेळाडूंना थोडंसं मानधन, म्हणजे एक मानधन नाही सांगता येणार की जी काही बेसिक फी असेल खेळाडूची बोलीची रक्कम या खेळाडूंना जर देता आली तर खूप चांगलं होईल. म्हणजे ते चांगले चांगले खेळाडू आहेत की त्या स्पर्धे सुट्ट्या मिळत नाहीत. म्हणजे एक सांगायची गोष्ट, सध्या महागाईचा काल आहे आणि या कालामध्ये एक घर चालवत असताना या खेळाडूंना चार दिवस सुट्टी मारल्यानंतर कंपनीमध्ये काढून टाकण्याचा किंवा त्यांचा थोडासा खर्च भागत नसल्यामुळे हे खेळाडू रोजंदारीवर जातात आणि चांगले चांगले खेळाडू या स्पर्धेला मुकतात. त्यामुळे एक माझी विनंती असेल.
नक्कीच ही विनंती मात्र अध्यक्ष दिनेश जाधव साहेब यांच्यापर्यंत पोहोचलेली आणि यावर नक्कीच पुढच्या दोन हजार चोवीस मध्ये परिवर्तन केलं जाईल आणि खेळाडूंना मानधन मात्र असणार आहे. आपल्या शुभेच्छा असतील नेक्स्ट इयर. वेल डन. विजय घोषित करण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला. मालिका वीर ठरतात Hemant Wagh, Birsa brigade team player two thousand twenty three season seven man of the series. प्रतिष्ठे तुमचं अभिनंदन असेल, तुम्हाला शुभेच्छा असतील. टीम फायनल टीम पर्यंत जाणं तुमचं एक स्वप्न होतं आणि टीम फायनल खेळणं हे तुमचं स्वप्न होतं. ही स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये खेळताना आपल्या टीमच्या ओव्हरऑल परफॉर्मन्स बद्दल काय म्हणाल? मालिकावीर सर्वोत्तम खेळाडू तुम्ही ठरतायत, काय म्हणाल?
माझ्या टीमने खूप मेहनत घेतली. मला तरी वाटत होतं की श्याम धुमाळा किंवा निवास धुमाळा बेस्ट बॅट्समन होईल. काही कारणास्तव थोडासा बॅकअपला आलो आहे मी आणि थोड्यासाठी हारलो आहे, दोन रनांसाठी. त्याचं दुःख आहे थोडासा मला.
नक्की शेवटचे यादगार राहतील, परंतु असं म्हणतात ना, फायनल न येता मनात जिंकणं खूप गरजेचं आहे. तर ओवी स्पोर्ट सुद्धा अमेझिंग जिंकले, त्यांनी सुद्धा इतिहास रचला आणि तुम्ही हरून सुद्धा मनात जिंकले. सेकंड विनर सुद्धा ट्रॉफी तुम्हाला मिळते. Super batting, super bowling, all is well. सगळ्यांनी मेहनत घेतली आणि खास करून सगळ्या बॅटरला बॅटिंग करायला तुम्ही संधी दिली त्या लीगमध्ये. तुमचा असा एकही प्लेअर नाही की ज्यांनी बॅटिंग केली नाहीये, तुमचा असा एकही प्लेअर नाही ज्याला इन मध्ये तुम्ही घेतलं नाही. सगळ्यांना खेळायला संधी दिली. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत हेमंत वाघ यांच्याकरिता. Well done, best of luck. Sane, Rupesh, please welcome all team. सगळे खेळाडू वर या.
Two thousand twenty-three. Well done, R D Warrior. Rupesh and San team R D Warrior well performance दाखवला. सुपर विजू दादा या वर्षी सुद्धा टॉप फोर मध्ये राहिले. सागर पाटील, सागर बिल्डर, भूपेंद्र तीन षटकार, amazing batting, super. Dinesh Kode, super, all is well. Satish अभिनंदन. जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत, जोरदार टाळ्या वाजवायचे बिरसा ब्रिगेड या टीम करिता. Well done, put the big hand, amazing performance, hard working player, all team.